नमस्कार बालदोस्त मंडळी, तुम्हाला इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. या वर्षातला आपला हा पहिलाच व्हिडिओ. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला एक गाणं म्हणून दाखवणार आहे आणि एक गोष्टही सांगणार आहे. आणि या दोघांमध्ये एक गोष्ट सारखी आहे, ती म्हणजे गाणं आणि गोष्ट दोन्हीसुद्धा कोंबडीच्या पिल्लावर आधारित आहे. 30 डिसेंबरला कविवर्य मंगेश पाडगावकर यांचा स्मृतिदिन झाला, तर मी त्यांचंच एक गाणं सादर करणार आहे. बघा, गाण्याचं नाव आहे कोंबडीचं पिल्लू. कोंबडीच्या अंड्यातून बाहेर आलं पिल्लू, दिसायला होतं छोटं आणि उंचीलाही टिल्लू. कोंबडी म्हणाली, पिल्लू बाय पिल्लू बाय, सांग तुला हवं काय? किडे हवे तर किडे, दाणे हवे तर दाणे, आणून देईन तुला हवे असेल ते खाणे. पिल्लू म्हणालो, आई दुसरं नको काही, छोट्याशा कपामध्ये चहा भरून दे, छोट्याशा कपामध्ये चहा भरून दे, मला एका अंड्याचे ऑमलेट करून दे, मला एका अंड्याचे ऑमलेट करून दे. आता गोष्ट ऐका हा बालमित्रांनो. गोष्टीचं नाव आहे कोंबडीची पिल्लं. एका कोंबडीला दोन छोटी छोटी पिल्लं होती. ती एकदा आपली इकडे तिकडे फिरत होती. एका घराच्या खिडकीत बसून एक दादा मस्तपैकी लाडू खात होता. खाता खाता थोडासा लाडू त्यानं खिडकीतून खाली सांडला. पिल्लांनी तो लाडू खाल्ला. त्यांना खूप आवडला. वा वा, मस्त झालाय लाडू. धावत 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 घरी गेली. आईला म्हणाली, आई आई, लाडू कर ना गं आपल्याकडे. तुम्हाला कसं मित्राच्या किंवा मैत्रिणीच्या डब्यातला एखादा खाऊ आवडला तर लगेच जाऊन आईला सांगता की नाही पटकन, आई कर ना गं असा तू खाऊ तू. तसंच त्या पिल्लांनी सांगितलं. कोंबडी म्हणाली, एक काम करा, बाजारात जा, सगळं सामान घेऊन या, मग मी लाडू करते. मग काय झालं, पिल्लांनी कापडी पिशवी घेतली आणि गेले बाजारात. दुकानात गेले आणि म्हणाले, वाणी दादा वाणी दादा, रवा द्या मूठभर, साखर द्या पसाभर, जोडीला द्या तूप, लाडू करू खूप. वाणीदादांनी सगळं सामान दिलं. पिल्लांनी ते घरी आणलं आणि कोपऱ्यात ठेवून दिलं आणि शांतपणे झोपी गेली. रात्री काय झालं माहितीये? आधी आला उंदीर मामा, सगळा रवा चट्टामट्टा करून टाकला. नंतर आल्या मुंग्या, अशा अशा ओळीनं एकमेकींना बोलावत बोलावत आणि सगळी साखरच खाऊन टाकली ना त्यांनी. त्यानंतर आली मनुताई, तिनं सगळं तूप तेही संपवून टाकलं. सकाळ झाली, पिल्लांनी बघितलं तर सगळं सामान कुठे दिसेच ना. त्यांनी ठरवलं हा मात्र चोरांना चांगली अद्दल घडवूया. पुन्हा बाजारात गेली. बाजारात जाऊन यावेळी काय केलं माहितीये का? वाणीदादांना म्हणाली, वाणीदादा वाणीदादा, रांगोळी द्या मूठभर, मीठ द्या पसाभर, जोडीला द्या चुना, शिक्षा करू चोरांना. पिल्लांनी सगळं सामान घरी आणलं, कोपऱ्यात ठेवून दिलं आणि झोपेचं सोंग घेऊन पडली. रात्र झाली तसा उंदीर मामा आला आणि गंमत माहितीये का, त्यानं रवा समजून काय खाल्लं माहितीये? रांगोळी खाल्ली, रांगोळी. छी छी थू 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 थू, याक याक करत निघून गेला. मग आली मनुताई, तूप समजून खाल्ला चुना, तोंड भाजलं तिचं, आई का तोंड भाजलं, तोंड भाजलं, तोंड भाजलं करत निघून गेली. मग आल्या मुंग्या, त्यांनी साखर समजून खाल्लं मीठ, खारट खारट याक याक करत त्या पण निघून गेल्या. पिल्लं म्हणाली, चांगली अद्दल घडली. आता पिल्लं मात्र परत दुकानात गेली आणि दुकानात जाऊन म्हणाली, वाणी दादा वाणी दादा, रवा द्या मूठभर, साखर द्या पसाभर, जोडीला द्या तूप, लाडू करू खूप. पिल्लांनी सगळं सामान घरी आणलं आणि आईकडे दिलं. आई म्हणजे कोण? कोंबडी ना. कोंबडीनं त्याचे छान छान लाडू केले आणि पिल्लांना खायला दिले. पिल्लांनी ते आनंदाने खाल्ले. अशी गोष्ट, इटुकली मिटुकली गोष्ट सरो, तुमचं आमचं पोट भरो. काय मग बालमित्रांनो, आवडलं का गाणं? गोष्ट कशी वाटली मला नक्की कमेंट्समधून कळवा. आज मी पहिल्यांदाच गोष्ट सादर केली. अजून तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी ऐकायला आवडतील हेही मला सांगा. चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर करा ना लगेच आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. ऐकलेली गाणी, गोष्ट आपल्या सगळ्या मित्रमंडळींना, घरी आईबाबांना, आजी आजोबा, मावशी, आत्या, काका, मामा मामी सगळ्यांना ऐकवा आणि बालबडबड बघत राहा. धन्यवाद.